नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार सतरा जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवल आवक आलेली आहे एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे पाचशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.